आजच्या तर आपल्या देशाचे आणि आपले सर्वांचे असणारे आशास्थान, प्रेरणास्थान, आपल्या महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं असणारं भूषण आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खरंच तर आपण या गुरेवाडी गावामध्ये म्हणजे एक दुर्गम पट्ट्यातील शाळेमध्ये या मुलांच्या चेहऱ्यावर एक आसू आणण्याचं काम या पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खरं तर आपण एक नियोजन केलं. आणि खरंच तर पवार साहेब म्हणजे हे आपला सर्वांचे एक श्रद्धास्थान, म्हणजे ज्या ठिकाणी कोणत्याही पण काम करण्याची जी एनर्जी असते ही फक्त पवार साहेबांकडे आहे. वयाच्या आजच्या या पंच्याऐंशी वाढदिवसाच्या निमित्ताने आजही पवार साहेब कोणत्याही प्रकारचे का काम असो, कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी असो, एकदम सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या देशाचे नेते पवार साहेबांचे खरं तर एक प्रेरणास्थान म्हणून आपल्या आपण सर्वांनी त्यांच्याकडे पाहिलं जातं. खरं तर त्यांच्या या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण विशेष करून या कार्यक्रमाच्या निमित्ताने खरं तर आयोजन केलं. आमचे या परिसराचे, या भागाचं असणारं भूषण आदर्श सरपंच प्रकाश शेठ गाजरे, त्याचबरोबर आमचे अमोलराव, त्याचबरोबर शशीबाई आणि आमचे असणारे एक ज्येष्ठ मार्गदर्शक मोहनराव रोकडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. खरंच तर या लहान मुलांना आपण काहीतरी प्रेरणास्थान म्हणून पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने खाऊचं वाटप केलं. खरं तर या छोट्या मुलांनाही आमच्या संपूर्ण परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि आमच्या असणारे आमचे मार्गदर्शक, आमचे श्रद्धास्थान पवार साहेबांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देऊन न थांबता त्यांच्याकडून इथून पुढच्याही काळामध्ये एकदम चांगल्या प्रकारचे उंच भरारी घडो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आज अ, माननीय पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गुरेवाडी या ठिकाणी अ, लहान मुलांना असं शाळेतील लहान मुलांना खावाटप या ठिकाणी केलेलं आहे. त्या निमित्तानं आमचे मार्गदर्शक दीपक लंके, मोहनदादा रोकडे, त्याचप्रमाणे आमचे अमोलदादा आणि शशीदादा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. म्हणजे आमच्यासारख्या छोट्या माणसाला, छोट्या कार्यकर्त्याला पवारसाहेब समजून घ्यायला उभे आहेत पुरायचे नाही. एवढं मोठं पवारसाहेबांचं हिमालयापेक्षा मोठं काम आहे. तर मी एवढंच सांगेल की पवारसाहेबांना खूप खूप दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्याकडनं आमच्यासारख्या तरुणांना नवचेतना मिळावी आणि पवारसाहेबांना शुभेच्छा येतो.